गेल्या काही वर्षात लहान मुलांमध्ये स्वमग्नता विकार वाढीला लागलाय. या मनोविकारामध्ये एकटं राहणं, स्वतःच्या विश्वात गुंग होणं, आत्मकेंद्री बनणं अशा गोष्टी वाढीला लागतात. स्वमग्न अवस्थेतील व्यक्ती आपल्याच विश्वात आणि विचारात गुंग असतात. विशेषतः कोरोनानंतर या विकाराचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलंय. स्वमग्नता म्हणजेच सायको न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट डिसऑर्डर. या विकारालाच ऑटिझम म्हणून ओळखलं जातं. 2 एप्रिल हा जागतिक स्वमग्नता जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर या विकाराबाबत प्रबोधन करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. स्वमग्नता हा गेल्या काही वर्षांपासून लहान मुलांमध्ये आढळणारा विकार आहे. ऑटिझम या नावाच्या विकारामध्ये मुलं स्वतःच्याच विश्वात मग्न असतात. आत्मकेंद्रित आणि स्वतःच्या विश्वात हरवून गेलेली असतात. अशा मुलांची दिनचर्या इतर नियमित मुलांप्रमाणे नसते. ते आपल्या भोवतालच्या व्यक्तींशी, मित्रमैत्रिणींशी फारसा संपर्क साधत नाहीत. नेहमी एकांतात राहण्याचा प्रयत्न करतात आणि अबोल असतात. त्यामुळं स्वमग्न मुलांची बऱ्याचदा टिंगलटवाळी केली जाते, तर पालकांकडूनही मुलांकडे दुर्लक्ष होतं. स्वमग्नता हा एक मानसिक आजार आहे आणि योग्य उपचारांनी तो बरा होऊ शकतो, हीच बाब मुळात अनेक पालकांना माहीत नसते. त्यामुळं मुलांचा हा आजार हळूहळू वाढत जातो. मुलगा अबोल आहे, लाजरा आहे या नावाखाली या विकाराकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळं आता ऑटिझमबाबत जगभर जनजागृती करण्यात येते. सध्या नवनवीन उपचार पद्धतीद्वारे स्वमग्न मुलांवर प्रभावी उपचार करता येतात. मात्र पालकांनी आपलं मूल स्वमग्न आहे की नाही याची खात्री करणं आणि त्यासाठीची लक्षणं तपासणं गरजेचं असल्याचं मत बाल मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती भोसले यांनी व्यक्त केलं.
मुळात ऑटिझम ही एक न्यूरोडेव्हलपमेंटल कंडिशन असून यामध्ये प्रामुख्याने मुलांचे संवाद कौशल्य, सोशलायझेशन आणि बिहेवियर यावरती परिणाम झालेला असतो. उशिरा बोलणं म्हणजेच बोलण्यास होणारा उशीर, अतिचंचलता, आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित नसणं, हाकेला प्रतिसाद न देणे, अग्रेसिव्ह बिहेवियर, आपल्याच नादात राहणे ही याची काही प्रमुख लक्षणे आहेत.
कोरोनानंतर स्वमग्न राहणाऱ्या मुलांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. मात्र या मुलांना चित्रकलेमध्ये मोठी रुची असल्याचंही सर्वेमध्ये आढळलंय. त्यामुळे अशा मुलांना त्यांच्या आवडीचा छंद जोपासत उपचार करण्याची पद्धत अवलंबली जाते. त्याचप्रमाणे विविध उपकरणं हाताळणं, एखाद्या खेळाचा सराव करून घेणं, शरीरावर नियंत्रण मिळवणं आणि सामाजिक भावना वाढीला लावण्यासाठी प्रयत्न करणं यातून स्वमग्न मुलांवर उपचार केले जाऊ शकतात, असं डॉक्टर तृप्ती भोसले यांनी सांगितलं.
ऑटिझमचे उपचार करताना एक टीमवर्क किंवा मल्टीमोडॅलिटी अप्रोच हा खूप जास्त महत्त्वाचा असतो, ज्यामध्ये मेडिसिन्स असो, प्रत्येक प्रकारच्या थेरपी जसे की occupation therapy, speech therapy, sensory integration therapy, त्याचबरोबर स्पेशल एज्युकेशन, यासोबतच पालकांचा सहभागसुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि आपण हे जितक्या लवकर करू तितक्या चांगल्या पद्धतीने आपण मुलांमध्ये रिस्पॉन्स पाहू शकतो. कारण ऑटिझम हा पूर्णपणे बरा होतो का, तर नक्कीच नाही, पण काही अंशी या मुलांना काही पर्सेंटेजपर्यंत आपण यांना फंक्शनल बनवू शकतो. त्यामुळं जितक्या लवकर आपण इंटरव्हेन करू तितका बेटर रिस्पॉन्स आपल्याला या मुलांमध्ये दिसून येतो.